दहा जून रोजी होणाऱ्या पक्षाच्या वर्धापन दिनी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटामधल्या नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्याचबरोबर अजितदादावर विश्वास ठेवून अनेक ज्येष्ठ नेते सुद्धा पक्षामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर चार जूनच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष जे शरद पवार गटाचं नेतृत्व करतात जयंत पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये जातील. त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळ सुद्धा मागितलेली आहे. त्यांचा सुद्धा मुहूर्त ठरलेला आहे आणि चार जूनच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट हा रिकामा होईल.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रात फोडाफोडीचा खेळ रंगला होता. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रबळ फुटले, त्यांच्यात उभी फूट पडली. एवढेच काय, मूळ पक्षांना आपले नाव आणि निवडणूक चिन्हही गमवावे लागले. तर मध्यंतरी शांतता झाली होती. तर लोकसभा निवडणूक संपन्न झाली आणि आता पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पळवापळवीच्या प्रकरणाला सुरुवात होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यांची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटापासून होणार असल्याचा दावा केला जात आहे. त्याचे कारण म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील काँग्रेसमध्ये जाणार असल्याचा दावा अजित पवार यांच्या पक्षाच्या एका नेत्याने केला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या या दाव्याला भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीण दरेकर आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनीही दुजोरा दिला असल्याचे समजते. तर अशीच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.